मन के जीते जीत है, मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उनपे है धिक्कार, उनपे है धिक्कार. नमस्कार मंडळी, मी Doctor Jayanand Nalawade, clinical hypnotherapist, आणि आज सेकंड एपिसोड मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मन आणि मनाची ताकद यावरती आपण भाष्य मागच्या एपिसोडमध्ये करत चाललेलो आहोत. इथून पुढच्या प्रत्येक एपिसोडमध्ये एक नवीन माहिती घेऊन आणि नवीन सगळ्या गोष्टी शिकायला आपल्याला मिळणार आहेत. तर चला तर आपण बघूया आता मन आणि मनाचे प्रकार. तर तत्पूर्वी मला असं वाटतंय की मन अजून थोडंसं समजावून घेणं गरजेचं आहे. असं म्हटलं जातं की मन ज्यानं जिंकलं त्यानं जग जिंकलं, मन ज्यानं जिंकलं त्यानं जग जिंकलं. मग मन आहे कुठे? आपण मागल्या व्हिडिओमध्ये पाहिलं. पण ते मन म्हणजे एक चेतना आहे, मन म्हणजे विचार आहे, मन म्हणजे आचार आहे. आणि याच्या पुढे जाऊन जर विचार केला तर हे विचार येतात कुठे? तुम्हाला माहित आहे का, डब्ल्यू एच ओ असं म्हणतं, डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असं म्हणतं की दिवसाला एक मनुष्य साठ हजार पेक्षा जादा विचार करतो. बघा, साठ हजार विचार, कमीत कमी मी म्हणतो की साठ हजार विचार. मग त्यामध्ये किती टक्के पॉझिटिव्ह विचार मनुष्य करतो? एक तर एक भूतकाळाची चिंता, एक तर भविष्याची चिंता. मनुष्य वर्तमान काळात जगणंच विसरून गेलेला आहे. भूतकाळ आणि भविष्याचा विचार करून मनामध्ये हजारो विचार आणून आपण त्यावरती आपलं स्वास्थ्य बिघडत चाललेलो आहोत. आज आपण जर विचार केला मन आणि मनाची शक्ती याचा जर विचार केला तर साठ हजार पेक्षा जास्त विचार ज्यावेळेला येतात त्यामध्ये नव्वद टक्के निगेटिव्ह विचार येतात आणि दहा टक्के फक्त पॉझिटिव्ह विचार येतात. मनात साठ ते पासष्ट हजार ज्यावेळेला विचार सुरू होतात त्यावेळेला आपल्या प्रत्येक शरीरातल्या अवयवावरती त्याचा परिणाम व्हायला लागतो. आणि मग आपण कुठेतरी एखाद्या बंधनात बंधलो जातो, थांबलो जातो आणि आपलं आयुष्य तिथं कुठेतरी थांबल्यासारखं जाणवतं. जसं एक उदाहरण मला आठवतंय, एक छोटंसं उदाहरण हत्ती आणि साखळीचं, तुम्हाला माहित पण असेल पण एकदा रिमाइंड मी करतो. एक लहान हत्तीचं पिल्लू असतं, एक माहू तो हत्तीच्या पिल्लू पिल्लूला घेऊन येतो आणि त्याच्या पायामध्ये एक मोठी साखळी बांधतो आणि ती साखळी तो हत्ती तोडायचा प्रयत्न करतो पण त्याला तुटत नाहीये. एक दिवस करतो, दोन दिवस करतो, तीन दिवस करतो, चार दिवस करतो, कंटिन्युअस ती साखळी तोडायचा प्रयत्न करत असतो, पण त्या हत्तीचं वजन, त्या पिल्लूचं वजन कमी असतं आणि साखळीचं वजन जादा असतं, पण ती साखळी त्याला तुटत नाही. कालांतराने काय होतं मित्रांनो, कालांतराने त्याच्या पायाला अशा जखमा व्हायला लागतात, त्यातनं रक्त यायला लागतं आणि एक दिवस तो विचार करतो, माझ्याकडून ते शक्य नाही आहे, मी नाही तोडू शकत.
हळूहळू हत्ती मोठा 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 होत जातो आणि ती साखळी तिथं जाऊन तो माहूत त्याच्या पायाला एक दोरी, छोटीशी दोरी बांधतो. हत्ती एका त्या दोरीनं बांधला जातो एका खांबाशी. आता हत्तीनं ठरवलं तर तो खांब सुद्धा तो खांब सुद्धा उकडू शकतो. पण का उकडत नाहीये? कारण त्यानं त्याच्या मनाला ब्लॉक केलेलं असतंय की माझ्याकडून हे शक्य नाही आहे. आणि आज ही परिस्थिती अशी आहे की जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीनं काही ना काहीतरी ब्लॉक केलेला आहे आणि हे ब्लॉक तोडणं अत्यंत महत्वाचं आहे. हा ब्लॉक काढणं, मनामध्ये ते विचार साठवून ठेवणं आणि मला शक्य नाही, मी करू शकत नाही, हा जो विचार आहे आपल्या मनामध्ये, तो विचार कुठे ना कुठे तर आपल्याला प्रगतीपासून थांबवतो. तुम्हाला माहिती आहे का मन आणि मनाचे प्रकार? आपण ऐकलंय बाह्य मन, अंतर्मन, ज्यालाच आपण म्हणलं तर कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड. मनात आज ज्यावेळेला विचार निगेटिव्ह येतात त्याला निगेटिव्ह विचार आपल्या माइंडवरती काम करत करत हळू शरीरावरती काम करतात आणि आपलं आयुष्य कुठे तर थांबलं जातं. आणि म्हणून मग मन, मनगट आणि मेंदू हे तीन म अत्यंत महत्वाचे आहेत. तीन म अत्यंत महत्वाचे म्हणजे अत्यंत महत्वाचे आहेत. हे अलाइन आहेत का? जशी एखादी गाडी आपण पाच हजार दहा हजार किलोमीटरला अलाइनमेंट करतो, तसं मन आपण, मनगट आपण आणि मेंदू आपण अलाइनमेंट करतो का? नाही करत मित्रांनो. आपलं बाह्य मन आणि अंतर्मन हे अलाइनमेंट आहे का? हे दोन प्रकार महत्वाचे आहेत, ज्याला जागृत मन म्हटलं जातं आणि एक दुसऱ्या मनाला म्हटलं तर सुप्त अवस्थेतलं मन म्हटलं जातं, अवचेतन मन म्हटलं जातं. म्हणजेच कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड. आता दोन्हीचे कार्य वेगवेगळे आहेत. ऍक्च्युली कॉन्शियस माइंडचं कार्य वेगळं आहे आणि सबकॉन्शियस माइंडचं कार्य वेगळं आहे, पण एकमेकाशी ते जोडलेले आहेत मित्रांनो. त्याशिवाय आपण मनुष्यच म्हणून जगू शकत नाही, कारण कॉन्शियस आणि सबकॉन्शियस या दोघांची लिंक एकत्रच येते, पण कार्य वेगवेगळं आहे. आपल्याला माहित आहे का कार्य काय आहे? जागृत मनाचं कार्य काय आहे, ते कसं काम करतं, त्याला आपण कॉन्शियस माइंड म्हणतो आपण. तर कसं काम करतं, आपलं मन कुठं असतं त्यामध्ये? सध्या जे अनुभवतो मी, आता मी बोलायला लागलोय, तुम्ही ऐकायला लागलेला, म्हणजे तुम्ही कॉन्शियसली करायला लागलेला, म्हणजे तुम्ही त्या बाह्य मनाने हे गोष्टी करायला लागलेला. म्हणजे जाणीव असणं सगळ्यात महत्वाचे. लॉजिकल माइंड आहे, तर्क लावतं, असं असेल तर म्हणजे तर्कशुद्ध विचार करणं हे काम करतं, असं झालं तर, हे सगळं बाह्य मनाचे खेळ आहेत, निर्णय घेणे. त्याच पद्धतीनं संवाद साधणे, मी आज संवाद सांगतो हे कॉन्शियसली सांगतो, मी सबकॉन्शियसली नाही साधत, मी ते तर कॉन्शियसली सांगतो. त्यानंतर मोबाईल नंबर पाठ करणे, मोबाईल पाहणे, नंबरची लिस्ट देण्यात ठेवणे, हे सगळं कॉन्शियसली होतं. आणि आपल्या शरीरामध्ये पाच सेन्स आहेत, अत्यंत महत्वाचे जे सेन्स आहेत जे रोज काम करतात. त्यामध्ये पहिला सेन्स आहे कान, नाक, जीभ, डोळे, त्वचा हे पाच सेन्स घेऊन ज्यावेळेला एखादी इन्फॉर्मेशन या पाच सेन्सला येते ते काम कॉन्शियस माइंडमध्ये जातं. म्हणजे एखादी इन्फॉर्मेशन आली, चव आली, ऐकणं आलं, ते कॉन्शियसली केलं जातं. आणि म्हणून पहिली जागृत मनाच्या अवस्थामध्ये ज्या वेळेला आपण ते कॉन्शियसली ऐकतो त्याच्यावरती प्रक्रिया कर केली जाते आणि ही प्रक्रिया ज्या वेळेला होत जाते आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण साठवत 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 एखाद्या गोष्टीचा अत्यंत विचार करतो, तो सबकॉन्शियस मध्ये जातो. फर्स्ट आपण कॉन्शियस माइंड आपण विचार करायला लागलो मित्रांनो. इच्छाशक्ती कुठे तयार होते, will power कुठे तयार होते? अगदी नवीन गोष्ट कुठलीही शिकायची असेल, अगदी सवयीत बदल करायचे असेल, ध्येय गाठायचं असेल, प्रयत्न करायचा असेल तर ह्या जागृत मनाच्या इच्छाशक्तीवर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. हा सेकंड इच्छाशक्ती हे कॉन्शियसली केलं जातं. थर्ड मित्रांनो ते म्हणजे short term memory. Short term memory काय तर कॉन्शियस ही शॉर्ट टर्म मेमरी आहे, हे लॉंग टर्म मेमरी नाही मित्रांनो, हे शॉर्ट टर्म आहे. आपण कॉन्शियसली ज्याला विचार करतो किंवा बाह्य मनाने विचार करतो हे शॉर्ट टर्म असतं, हे लॉंग टर्म राहू शकत नाही असं म्हटलं जातं. बघा, एखाद्या गोष्टीचा आपण पाठ करतो, अभ्यासाला जाताना मुलं अभ्यास करतात, ते कॉन्शियसली फक्त परीक्षा पुरतच तो अभ्यास लक्षात राहतो, कालांतराने तो विसरत जातो, म्हणजे तो सबकॉन्शियस माइंड मध्ये नाही साठत, कॉन्शियसली राहतो. तिसरी गोष्ट आपण जर विचार केला तर एक साधं उदाहरण आपण घेऊया. कॉन्शियस आणि सबकॉन्शियस मधलं सुंदरसं असं उदाहरण आम्हाला आठवतंय. एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये आपण फॅमिलीमध्ये बसलो. समजा नवरा बायको आहे, दोन मुलं आहेत आणि एक वेटर येतो आणि वेटर विचारतो, सर आपल्याला काय हवंय, what you want. त्याला तुम्ही तुमच्या हॉटेलमध्ये काय मिळतं, तो लिस्ट दाखवतो, आमच्याकडे अमुक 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 मिळतं, मग काही असते तर ते सगळी लिस्ट वाचून दाखवतो. त्यावेळेला आपण चॉईस करतो त्यातली एखादी गोष्ट आणि ते सगळं तो वेटर घेतो. त्या टेबल नंबर एक असेल तर टेबल नंबर एक ला काय काय हवंय ते सगळं घेतो आणि तो जातो आतल्या कुककडे आणि कुकला सांगतो की एक नंबरच्या टेबलवरती अमुक अमुक या सगळ्या गोष्टी हव्या आहेत. कुक लगेच घेतो, त्यावरती काम करतो आणि तो वेटरला देतो, परत ती डिश आपल्या पुढे येते. यामध्ये गंमत काय आहे बघा मित्रांनो, कॉन्शियस माइंड म्हणजे वेटर आहे. तो वेटरनं काय काम काय केलं की आपल्या चॉईस बघितल्या, त्या घेतल्या आणि त्या चॉईस सगळ्या घेऊन तो कुठे गेला, सबकॉन्शियस माइंडकडे गेला. सबकॉन्शियस माइंड म्हणजे कोण? कुक. कुक कधी विचार करत नाही त्यावरती. कुक म्हणतो दिलाय ना ऑर्डर, ठीक आहे द्या मला, मग मी यावरती काम करतो. असा कुक कधीही कुक म्हणणार नाही की बाबा मी छान हा हा प्रोडक्ट करतोय, मी एक सुंदर असं एक डिश माझ्या हातात मला बनवायची जबरदस्त शक्ती आहे, मग कुठलीही असेल, तो नाही त्याची चॉईस दाखवत. म्हणजे सबकॉन्शियस माइंडला कोणत्याही प्रकारची चॉईस नसते, पण कॉन्शियस माइंडला चॉईस असते.
म्हणून आज कॉन्शियस माइंडली कसा विचार करतो त्यावरती सबकॉन्शियस माइंड काम करतो. असं म्हटलं जातं की कॉन्शियस माइंड पेक्षा सबकॉन्शियस माइंड नऊ पटीनं मोठा आहे. सायन्स सांगतं, मी नाही. एक टायटॅनिक जहाज तुम्ही बघितलं का? ती टायटॅनिक जहाज ज्यावेळेला धडकली, आपण टीव्हीला पिक्चर पाहिलाच असेल, मूवी पाहिला असेल, ते ते धडकली त्या एका हिमनगाला म्हणजे आईसबर्गला धडकली. पण तो आपल्याला वरचा भाग फक्त पाहिला आपण, पण खालचा भाग त्या आईसबर्गचा पाहिला नाही आपण कोणी सुद्धा. तर वरचा आपण बघितला तो दहा टक्केच होता, पण हिमनगाचा खालचा भाग नव्वद टक्के खाली होता मित्रांनो. त्या नव्वद टक्केच्या भागाला ती जहाज जाऊन धडकली होती. सेम आपलं कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंड आहे. वर एक टक्का असेल तर आत नव्वद टक्के आहे. म्हणजे बाह्य मन एक टक्क्यानं काम करत असेल तर अंतर्मन नव्वद पटीनं किंवा नव्वद टक्क्यानं काम करतं मित्रांनो. हे नव्वद टक्के अत्यंत महत्वाचं आहे. बाह्य मनातून गेलेली प्रत्येक सूचना त्या अंतर्मनात गेली ज्या वेळेला जाईल त्याला नव्वद पटीनं काम करते. मग बाह्य मनात कोणता विचार आपण केला पाहिजे तो अंतर्मन स्वीकारतोय. बाह्य मनाला चॉईस आहे, बाह्य मनाला चांगलं कळतं, बाह्य मनाला गोरं काळं सगळं कळतं, पण अंतर्मनाला अजिबात कळत नाही मित्रांनो. जसं बघा ना, एक जहाज आहे, त्या जहाजावरती एक कॅप्टन आहे. कॅप्टनचं काम काय आहे? दिशा दाखवणं. पण जहाज चालवणारा व्यक्ती आहे तो दिशा बघत नसतो, त्यांना ऑर्डर स्वीकारतो आणि त्या ऑर्डरवरती काम करतो. तो म्हणतो कुठेही घेऊन चला, तुम्ही दिशा फक्त दाखवा, मी तिथे घेऊन जायला तयार आहे. तसा सबकॉन्शियस माइंड काम करतं मित्रांनो. म्हणून बाह्य मनाचा प्रत्येक विचार अत्यंत महत्वाचा आहे आणि म्हणून चांगला विचार करून अंतर्मनाची ताकद वाढवणं फार महत्वाचे आहे. या बाह्य मन जर ज्याला समजलं असेल तर आपण अंतर्मनाकडे वळणं गरजेचं आहे. बाह्य मनाची ताकद वाढवा, पॉझिटिव्ह वाढवा, नेहमी रोज पॉझिटिव्ह विचार करा, रोज स्वतःला सूचना चांगल्या द्या. त्या सूचना एक दिवस अंतर्मनात जातील आणि त्या अंतर्मनाचं नव्वद पटीनं काम सुरू होईल आणि एक छानसं जीवन जगता येईल. तर बघूया चला आपण पुढच्या एपिसोडमध्ये सबकॉन्शियस माइंड काम कसं करतं. बाह्य मनाचं तर काम आपण पाहिलं, पण त्याबरोबर आता खऱ्या अर्थानं जे चांगलं काम होणार आहे त्या सबकॉन्शियस माइंडवरती आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. तर आपण हा व्हिडिओ निश्चित सगळ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा, कारण एक विचार माणसाचं आयुष्य बदलू शकतो. एखाद्या गरजू व्यक्तीला जर असं कळालं की बाबा रे अशा प्रकारचे व्हिडिओ बघून जर विचार बदलता येत असतील तर नक्कीच तो व्हिडिओ त्या गरजू व्यक्ती जवळ जाणं गरजेचं आहे. म्हणून म्हणतो या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि सगळ्यात महत्वाचं की त्या लोकांच्या पर्यंत शेअर करा. तर धन्यवाद, धन्यवाद. भेटू पुढील एपिसोडमध्ये. धन्यवाद.